KN न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यासाठी KN न्यूजला क्लिक करा व बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा.
खडकलाट येथील बसवंत थरकार यांच्या नवी पहाटला सर्वोत्कृष्ट कविता संग्रह पुरस्कार जाहीर. महाराष्ट्र राज्य राजयुवा प्रतिष्ठान व राजयुवा प्रकाशन पुणेतर्फे निवड. खडकलाट येथील सामाजिक कार्यकर्ते, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, पत्रकार, साहित्यिक व संवेदनशील कवी बसवंत अण्णाप्पा थरकार यांच्या नवी पहाट या कविता संग्रहास राजयुवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य व राजयुवा प्रकाशन संस्था पुणेतर्फे 2024चा राजयुवा प्रतिष्ठानचा सर्वोत्कृष्ट कविता संग्रह पुरस्कारासाठी निवड जाहीर करण्यात आली आहे. राजयुवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य व राजयुवा प्रकाशन संस्थेतर्फे दरवर्षी विविध क्षेत्रातील आदर्श व्यक्ती तसेच उत्कृष्ट साहित्य कृतीस पुरस्कार देऊन गौरविण्यात येते. यानुसार यावर्षीही राजयुवा प्रतिष्ठान प्रकाशन संस्थेतर्फे आषाढी एकादशी निमित्त शब्दपंढरीचे आम्ही वारकरी राज्यस्तरीय कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या कवी संमेलनात सहभागी झालेले खडकलाट येथील साहित्यिक व कवी बसवंत थरकार यांच्या नवी पहाट या कविता संग्रहाला राजयुवा प्रतिष्ठानच्या सर्वोत्कृष्ट कविता संग्रह पुरस्कार जाहीर झाला आहे. साहित्य, कला, सामाजिक तसेच सांस्कृतिक क्षेत्रातील योगदान तसेच साहित्यिक क्षेत्रातील विशेष योगदानाबद्दल आदर व गौरव म्हणून शानदार सोहळ्यात मान्यवरांच्या उपस्थितीत कवी बसवंत थरकार यांना या पुरस्काराचे प्रदान करण्यात येणार आहे. बुधवार तारीख 17 जुलै रोजी सकाळी 11 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, मालधक्का चौक, पुणे स्टेशन, पुणे येथे हा पुरस्कार प्रदान सोहळा होणार असल्याची माहिती
राजयुवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य व राजयुवा प्रकाशन संस्थेचे अध्यक्ष गौरव पुंडे व उपाध्यक्ष योगेश हरणे यांनी पत्रकाद्वारे कळविले आहे. बसवंत थरकार यांचा नवी पहाट हा पहिलाच कविता संग्रह गेल्या 1.5 वर्षांपूर्वी प्रसिद्ध झाला आहे. या कविता संग्रहाचे साहित्य क्षेत्रातील अनेक रसिकांनी कौतुक केले आहे आणि आता राजयुवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य व राजयुवा प्रकाशन संस्था पुणेतर्फे 2024चा थरकार यांच्या कविता संग्रहास जाहीर झाल्याने खडकलाटसह या परिसरात बसवंत थरकार यांचे सर्व थरातून कौतुक व अभिनंदन होत आहे. त्याचप्रमाणे साहित्य क्षेत्रात या पुरस्काराने खडकलाटेच्या साहित्य क्षेत्रातील शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. KN न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.